नमस्कार, मावळ चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील औद्योगिक क्षेत्रातील टाकवे बुद्रुक ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी अविनाश मारुती आसवले तर उपसरपंचपदी प्रिया शेखर मालपोटे यांची बिनविरोध निवड झालेली आहे आणि त्यांच्या निवडीबद्दल मावळ तालुक्यासह पुणे जिल्ह्यातील त्यांचे जे शुभचिंतक आहेत शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत आणि एक तरुण सरपंच होण्याचा मान या ठिकाणी अविनाश आसवले यांना मिळालेला आहे. तर आम्ही या ठिकाणी उपस्थित असलेले जे मान्यवर आहेत त्यांच्याकडनं त्यांना शुभेच्छा दिल्या जात आहेत. तर प्रत्यक्षात आम्ही सरपंच यांच्याकडनं जाणून घेतोय, एक तरुण युवा सरपंच म्हणून तुम्हाला टाकवे बुद्रुक ग्रामपंचायतीचे सरपंच म्हणून तुम्हाला मान भेटलाय, काय सांगाल याबद्दल?
अतिशय आनंद वाटतो. आज सरपंच टाकवेचा सरपंच झाल्यामुळे या सर्व सभासदांचा सुद्धा मी आभार मानतो, कारण यांच्यामुळे मी आज या ठिकाणी सरपंच होऊ शकलो. खऱ्या अर्थानं टाकवे ग्रुप ग्रामपंचायत ही तालुक्यातील सगळ्यात मोठी ग्रामपंचायत आहे आणि या ग्रामपंचायतीमध्ये मोठ्या विकासाचं काम करण्याची खूप इच्छा या ठिकाणी आहे आणि त्या भविष्यामध्ये ही इच्छा आणि हे काम आम्ही या ठिकाणी करणार आहेत आणि या केंद्राच्या राज्याच्या सर्वच ज्या ज्या योजना असतील त्या राबवण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार आहे.
मुळामध्ये औद्योगिक क्षेत्रातली ही ग्रामपंचायत आहे, स्थानिकांच्या रोजगारासंदर्भात काय करणार आहात आणि इथं जी वाहतूक कोंडीची प्रश्न पण मोठ्या प्रमाणात भेडसावत आहेत, मग बस स्टँड पण या ठिकाणी गरजेचं आहे, अशा या प्रश्नाकडे कसं पाहाल तुम्ही?
बस स्टँडचा विषय असा आहे की टाकवे ग्रामपंचायतीच्या बस स्टॉपला जागेच्या अभावी जरा बस स्टँडचा आमचे प्रयत्न त्या ठिकाणी चालू आहे आणि भविष्यामध्ये ते सुद्धा आम्ही त्याचं काम मार्गी लावू. आणि औद्योगिक क्षेत्राचा प्रश्न असा आहे की या ठिकाणी सी एस आरच्या माध्यमातून आम्ही बेलज या ठिकाणी मोठी शाळेचं काम चालू केलेलं आहे. असेच अनेक कंपन्यांशी प्रयत्न करून काम या सुरू करण्याचा आमचा मानस आहे.
टाकवे बुद्रुक ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी प्रिया शेखर मालपोटे यांची निवड झालेली आहे. काय सांगाल तुम्ही, एक तुम्ही पदावर आलेले आहात तर तुमच्याकडे ड्रीम या टाकवे बुद्रुक ग्रामपंचायतीमध्ये कुठली कामं करणार आणि कशा पद्धतीने पुरस्कार मिळवून देणार?
आज मी सर्वांचे सर्वप्रथम आभार मानते. मला आणि अविनाश भाऊंना सगळ्यांनी सहकार्य केलं आणि आमच्या टीम मेंबरचंही सगळ्यांचं मी आभार मानते. त्यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि आज हा आम्हाला दिवस सोन्याचा दिवस आम्हाला पाहायला भेटला. या दिवसाचं सोनं करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू आणि गावातील महिलांना महिलांच्या समस्या म्हटलं तर त्यांना पाणी, लाईट, आरोग्य याकडे आम्ही लक्ष देऊ आणि त्यांचे त्यांना पाण्याची अडचण येणार नाही याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करणार आहोत.
महिला सुरक्षेच्या बाबतीत, विद्यार्थिनी सुरक्षेच्या बाबतीत ग्रामपंचायत हद्दीमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे हे अत्यावश्यक झाले, त्याबद्दल काय विचार केला?
तसे तसं पाहिलं गेलं तर ग्रामपंचायतमध्ये गावामध्ये कॅमेरे आहेत आणि ते तस अजून जरी कुठं लागणार शाळेमध्ये म्हणा, कुठं बस स्टॉपमध्ये म्हणा, कुठं इतर ठिकाणी आउटसाईडला जिथं सोय आहे, आम्ही ती व्यवस्था करू की महिला आणि मुली स्वर सुरक्षित राहू अशी अशी आम्ही व्यवस्था करू.
बर, तर या ठिकाणी निवडीबद्दल शुभेच्छा देण्यासाठी विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन या ठिकाणी उपस्थित आहेत मारुती असोले. काय शुभेच्छा द्याल?
यांच्याकडनं चांगल्या प्रकारे गावाची सेवा व्हावी, जे जे कामं रखडलेली आहेत ती पूर्ण व्हावी आणि यांनी या बॉडीनी आज अविनाश असवले सरपंचपदी नियुक्ती झाली आहे, उपसरपंचपदी प्रिया मालपोटे नियुक्ती झाली आहे. त्यांच्या संपूर्ण टीमने त्यांना मोलाचं सह सहकार्य केलं. या सर्व टीमचं मी प्रथम अभिनंदन करतो की त्यांनी टाकवं जर सुधारायचं असेल तर चांगल्या एकजुटीने काम केलं पाहिजे, प्रत्येक समस्याचं निवारण केलं पाहिजे आणि नवीन एक एक दोन तीन कंपन्या आणाव्यात, इथल्या स्थानिकांना रोजगार मिळावा. स्वच्छतेचा प्रश्न असेल, पाणीचा प्रश्न असेल, विजेत लाईटचा प्रश्न असेल, तो त्यांनी सोडवण्यासाठी कट कटिबद्ध राहावं. या ठिकाणी मी त्यांना ह्याच शुभेच्छा देतो. जन बहुजन हिताय बहुजन सुखाय, लोकसेवा हीच ईश्वर सेवा समजून त्यांनी कार्य करावं. या ठिकाणी मी थांबतो.
तर अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, प्रत्येकाकडनं शुभेच्छा दिल्या जातात. तर या ठिकाणी सदस्य आहेत, सदस्यांकडनं जाणून घेतोय. तर ज्या माजी सरपंच आहेत सुवर्णाताई असवले, ज्या मावळत्या या ठिकाणी सदस्य आहेत, काय सांगाल?
नमस्कार. आज आपल्या टाकवे बुद्रुक या ग्रामपंचायतीमध्ये अविनाश भाऊ असवले आणि प्रियाताई अविनाश भाऊ असवले यांना सरपंचपदी आम्ही निवड झालेली आहे आणि प्रियाताई मालपोटे यांना उपसरपंचपदी निवड झाली आहे. त्यांचं मनापासून सगळ्यांचं मी आभार मानते. खरं तर एक तडफदार नेतृत्व, सुशिक्षित सुशिक्षित सरपंच म्हणून आम्ही अविनाश भाऊ यांच्याकडे पाहतो आणि अविनाश भाऊ यांना सरपंचपदी त्यांची निवड केलेली आहे. त्याचप्रमाणे उपसरपंच आपल्या प्रियाताई मालपोटे या मनमिळा मनमिळाऊ स्वभावाच्या आणि महिलांच्या सर्व काही समस्या जाणून घेण्यासारखे त्यांचं नेतृत्व आहे. आम्ही
दर्शन घेऊन गावामधनं त्यांची मिरवणूक काढण्यात येते. एक मिनिट खाली इकडे पहा. तर या तुमचा कॅमेरा जाऊ नको रे तो.
ऐका ना, इकडे समोर लक्ष द्या सगळ्यांना. आता असं करा, इकडे इकडे थोडासा
चलो.
तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ उपस्थित झालेले आहेत आणि सरपंचाला औक्षण करण्यासाठी तर या ठिकाणी अविनाश असवले यांचे काय शुभेच्छा द्याल मित्राला?
काय नाही, पुढील वाटचालीस शुभेच्छा देणार, बाकी काय तेव्हा.
मालपोटे या उपसरपंच झाल्याबद्दल त्या दोन्ही व्यक्तींचे मी आभार मानतो आणि अभिनंदन देतो.
अविनाश असवले सरपंच झाले, आम्हाला अभिमान आहे, मोठा अभिमान आहे, चांगला का विकास झाला पाहिजे.
सरपंच पदाच्या खूप खूप शुभेच्छा त्यांना. आम्ही सगळं मित्र परिवार सगळे उपस्थित आहे, त्यांचं खूप प्रेम आहे आमच्या मित्र परिवारावर, त्याबद्दल त्यांना शुभेच्छा.
काय नाही, जे काय झालं चांगलंच होईल आता, विकास विकास.
काय शुभेच्छा?
आज टाकवे ग्रुप ग्रामपंचायत मध्ये सरपंच आणि उपसरपंच पद या दोन व्यक्तीला मिळाल्याबद्दल मी इतका उत्कृष्ट असल्यामुळे आनंदित आहे. ते मला आहे ना गगनात मावना असं झाले. ओके.
काय सांगाल अविनाश, एक युवा सरपंच होण्याचा मान भेटलेला आहे, त्याबद्दल काय?
पाठीमागच्या पाच वर्षामध्ये अविनी चांगलं काम केलेलं आहे. तो माझा मुलगा आहे. पाठीमागच्या पाच वर्षामध्ये त्याने ह्या ग्रामपंचायतमध्ये चांगलं काम करीत असताना पाच वर्षाचा कालखंड त्यांनी विकास केला आणि आता आमच्या सगळ्या फॅमिलीत पद ज्या वेळेला वाटून देतात, आमच्या फॅमिलीतच आता तीन उपसरपंच झाले आणि दोन उपसरपंच झाले. अशा ह्या आम्ही सगळ्यांना पद या गावामध्ये वाटून देत असतो. आणि आमच्या पाठीमागं वरदास्त आमचे बापूसाहेब भेगडे यांचं चांगलं आहे आणि बापूसाहेब भेगड्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ज्या वेळेला काम करतो त्यावेळेला आम्हाला कुठं कुठल्या पद्धतीचा दोष मानत नाही.
महिलांच्या वतीनं औक्षण करण्या काय कसं वाटतंय, काय सांगाल?
आनंद वाटतो आम्हाला, आनंद वाटला, आनंद वाटतो आम्हाला, त्याचा आनंद.
बर, काय सांगाल औक्षण करण्यासाठी आला, कसं वाटतं?
आम्हाला आनंद झाला. आम्हाला
काय सांगाल निवड झाल्याबद्दल, काय सांगाल?
आनंद आहे आम्हाला खूप.
बर, तुमचं नाव सांगा आणि का- काय तुमच्या भावना आहेत?
माझं नाव रेणुका अविनाश असवले. अं, खऱ्या अर्थाने आज टाकवे ग्रामपंचायतला म्हणजे ग्रामपंचायतचा विकास होईल असे आज उमेदवार आज निवडून आले, त्याचा खूप आनंद आहे.
बरं, आता तु- तुम्हाला पण त्यांना मार्गदर्शन करावं लागतं. महिलांचे असणारे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी पुढाकार त्यांनी घेतला पाहिजे, यासाठी तुम्ही त्यांना काय सांगाल?
आम्ही महिलांचं सक्ष सक्षमीकरणासाठी जेवढं करता येईल, महिलांच्या काही समस्या असतील त्या जाणून घेऊन त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना त्याच्यावरती त्यांनी त्या सॉल्व्ह कराव्या अशा आम्ही त्यांच्याकडनं.
तर या ठिकाणी अनेक मान्यवर उपस्थित झालेले आहेत आणि प्रत्येक जणाला एक शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या प्रमाणात शेकडोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. तर महिला वर्ग आहे. बरं, काय नाव तुमचं आणि का- काय सांगाल निवडीबद्दल? बरं, कसं वाटतंय तुम्हाला?
मी
तरुण युवा सरपंच झालेले आहेत, गावाकड गावाच्या ज्या समस्या आहेत त्यांच्याकडनं कोणकोणत्या सोडवल्या पाहिजे, काय सांग?
सरपंच खाली आले, थांबा ना, पेढा भरवायचा त्यांना.
सरपंचाचं या ठिकाणी ऑप्शन होत आहे. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.